cidco Waluj महानगरात तासनतास पाणी येत असल्यानं पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत आहे. हे पाणी रस्त्यावर वाहत असूनही याकडे प्रशासन मात्र दुर्लक्ष करत आहे. एकीकडे संपूर्ण मराठवाडा दुष्काळाच्या खाईत सापडला असून दुसरीकडे मात्र वाळूजच्या cidco महानगरातील साईनगरात चक्क रस्त्यावरून पाणी वाहत असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय सुरू आहे. यामुळे cidco प्रशासनाच्या नियोजनाचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर आला असून पितळ उघडे पडले आहे. या भागात दररोज हजारो लिटर पिण्याच्या पाण्याची नासाडी होत आहे. विशेष म्हणजे नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाने जायकवाडी प्रकल्पातील पाण्याचा विसर्ग वरील धरणातून बंद करण्याचे आदेश दिले आहे. मात्र हे सर्व दृश्य समोर असताना देखील cidco प्रशासन वाया जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याकडे का दुर्लक्ष करीत आहे, असा प्रश्नही दक्ष नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. पिण्याचं पाणी जपून वापरण्याऐवजी नागरिक पाणी भरून झाल्यावर पाण्याचा नळ बंद करण्याऐवजी तसाच सुरू ठेवतात, तर अनेक जण रस्त्यावर बिनधास्त वाहने धुतात. पाणी जास्त वेळ सुरू ठेवण्यात येत असल्यानं पिण्याच्या पाण्याची नासाडी होत आहे. cidco Sainagar भागात नळाला तास तास पाणी येत असल्यानं पाणी अक्षरशः रस्त्यावरून वाहत आहे. ऐन टंचाईच्या काळातही या भागात होत असलेल्या पाण्याच्या अपव्ययाकडे सिडकोचं दुर्लक्ष होत आहे. विशेष म्हणजे cidco परिसरातील काही भागात पाण्याचा दुष्काळ असताना साईनगर भागात नळाचं पाणी रस्त्यावरून वाहत असल्यानं पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय सुरू आहे. यामुळे प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे काही सुज्ञ नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. cidco Waluj महानगर परिसरातील बहुतांशी भागात नळाला 4 दिवसाआड एकदा पाणी येते, तेही कमी दाबाने आणि कमी वेळेत. काही भागात अद्यापही पाणी येत नाही. त्यामुळे या भागातील रहिवाशांना पाण्यासाठी हाल सहन करावे लागतात. पुरेसे पाणी मिळत नसल्यानं नागरिकांना विकतच्या पाण्यावर तहान भागवावी लागत आहे. cidco Sainagar भागातील ए सेक्टरमध्ये तर पाणी रस्त्याने वाहत असते. त्यामुळे येथील संस्कार विद्यालयातील मुलांना आणि त्यांच्या पालकांना ये जा करण्यासाठी त्रास होत आहे. अनेक वेळा पालकांना मुलांना पाण्यातून घेऊन घरी जावे लागते. पाणी वाहत असलेल्या नळाकडे कोणीही लक्ष देत नाही. cidco प्रशासन याकडे डोळेझाक करत असून या भागात पाण्याचा होणारा अपव्यय थांबविण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे.